अगदी अगदी विषय विषय बरोबर आहे, आपलं म्हणणं बरोबर आहे. विषय याच्या समोर गेलेला आहे, म्हणूनच आपण माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, माननीय वनमंत्री असतील, यांनाच आपण हा जो महत्वाचा विषय हा त्यांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. त्या एक वाईल्ड लाईफची जी टीम आहे आपली, ती तात्काळ पकडण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपण निर्देश दिलेले आहेत. ती सुद्धा टीम आता सोबत आहे, ती बिबट्याचा मागोवा घेत आहे. या ठिकाणी संध्याकाळपर्यंत पिंजरे पण लागत आहेत आणि ती त्याच्यामध्ये
पुढे जाऊ का जरा? एक मिनटं भाऊ.
नाही, आज आज या ठिकाणी आपण संध्याकाळपर्यंत एक दहा पिंजरे या ठिकाणी आपण लावत आहोत, जेणेकरून इमिजिएट संध्याकाळपर्यंत जो बिबट आहे, जो आज ज्यांनी घटना घडलेली आहे तो तत्काळ पकडण्याबाबतचे सुद्धा आपण त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
हॅलो, दोन मिनिटं दोन मिनिटं
एक प्रश्न विचारायचा. त्या दिवशी साहेब, खाडे साहेब, त्या दिवशी आपली शिवांशा गेली, ठीक आहे, त्या दिवशी तुम्ही पिंजरे लावले, दोषी कोण होता? बिबट्या. पण त्याच्यात तीन बिबटे पकडले. समजा तीन बिबटे पकडले, त्याच्यात खरंच दोषी बिबट्या पकडला का? तुम्ही सांगा बरं आम्हाला. हा, तीन बिबटे पकडले, त्याच्यात दोषी खरंच बिबट्या आहे का त्याच्यातला? का बिबट्या नुसता पळतोय तो? खरा बिबट्या तुम्ही पकडा. पिंजरे हा विलाज राहिलेला नाहीये.
साहेब, या मागे ज्यावेळेस जांबूतला घट या मागे ज्यावेळेस जांबूतला घटना घडली होती त्यावेळेस आर एफ ओ साहेबांनी आम्हाला लेखी दिलं होतं की आम्ही ड्रोन आणू, ड्रोननी तपासणी करू आणि जे हॉटस्पॉट आहेत त्या हॉटस्पॉटचे जे बिबटे आहेत त्या बिबट्यांना आम्ही इंजेक्शन देऊन भूल करून घेऊन जाऊ, पण कुठल्याही प्रकारचे यावर कारवाई झाली नाही. त्यामुळं आम्हाला टाइम लिमिट पाहिजे की कमीत कमी दहा दिवस पंधरा दिवस हा टाइम लिमिट पाहिजे. आणि जर या टाइम लिमिटमध्ये जर कारवाई झाली नाही तर या पुढचं आंदोलन हे कुठल्याही प्रकारचं रास्ता रोको आंदोलन होणार नाही, तर आमरण उपोषणाचं आंदोलन होईल. याची तुम्ही दक्षता घ्या आणि आम्हाला टाइम लिमिट द्या. यानंतर आपले
काय माहिती का, पहिली गोष्ट आहे ना, आम्हाला फॉरेस्ट कडून हे समजलं पाहिजे का शेतातले जे बिबटे आहेत, जे आमच्या रानात बिबटे आहेत, ते सगळेच्या सगळे बिबटे उचलण्याची तुमची पॉलिसी आहे की नाही, का काही बिबटे तुम्हाला कायमस्वरूपी आमच्या बरोबर ठेवायचेच आहे, एवढं सांगा फक्त. तुमची पॉलिसी आहे का उचलायची? कारण इथं पकडता तिथं सोडता, इथं पकडता तिकडे सोडता, हे चाललंय तुमचं. एवढंच सांगा फक्त की आम्ही आश्वासन द्या, तुम्ही कसंही पकडा, तुम्हाला प्रशासन आहे तिथे, आता खासदार साहेब आले, कलेक्टर साहेब इथं आहेत, ते तुम्हाला पाहिजे तेवढा निधी उपलब्ध करून देतील. आणि जर निधी कमी पडत असेल तर आमच्या ग्रामपंचायतीला पंधरा सोळा आयोग इथे आता वर्षाला सत्तर सत्तर लाख देतात, आमच्या घ्या पस्तीस पस्तीस लाख, निम्मे पैसे देतो तुम्हाला.
पण मला सांगा, शंभर टक्के बिबटे आमच्या रानातून तुमची उचलण्याची पॉलिसी आहे का आणि ते तुम्हाला कसं शक्य आहे, एवढंच उत्तर द्या.